तीन पक्ष एकत्र लढले तीन तीन पक्ष एकत्र आमच्या विरोधात लढले एका बाजूला शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष आणि दुसऱ्या बाजूला शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस असे तीन तीन पक्ष एकत्र लढत असताना महाराष्ट्र नवनिर्माण सेना आम्ही एकट्या लढलो अनेक विधानसभेमध्ये आम्हाला तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार सत्तर हजार मतदान झालेला आहे आणि तो आमच्या एकट्याचा आहे यांच्यासारख्या तीन तीन पक्षांचं एकत्र येऊन आम्हाला मतदान झालेलं नाही त्यामुळे प्रत्येक प्रभागात प्रत्येक वॉर्डामध्ये आमची जी काय ताकद आहे ती आम्ही पाहिलेली आहे बऱ्याचशा प्रभागात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला जवळजवळ पाच पाच सहा सहा सात सात हजार मतदान आहे आणि सात सात हजार मतदान जर आम्हाला एक एक प्रभागात असेल तर निवडून येण्यासाठी जो मतदान लागतो तो बऱ्यापैकी आमच्याकडे आहे पुढील दोन चार महिने अजून आम्ही मेहनत करू आणि त्या त्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार निवडून येण्यासाठी जो काही प्रयत्न करावा लागतो तो आमच्याकडनं केला जाईल पुढील नजीकच्या काळात सन्माननीय राजसाहेबांच्या प्रत्येक प्रभागवाईज बैठका होतील शहरावाईज बैठका होतील आणि सन्माननीय राजसाहेब कशा प्रकारे महानगरपालिकेला सामोरे जायचं याच्या बाबतीतलं कानमंत्र आमच्या सर्व महाराष्ट्र सैनिकांना देतील आनंदाची गोष्ट असेल मनसे आणि भारतीय जनता पक्ष जर युती झाली तर आम्ही त्याचं स्वागतच करू कारण मागच्या निवडणुकीतच आमची युती होईल असं बऱ्यापैकी चिन्ह वाटत होते परंतु काही कारण असतो ते झाले नाहीत आणि आम्ही एकटा लढलो आमच्या ताकदीवर लढलो भविष्यात देखील त्यांनी जर आम्ही एकत्र आलो तर त्याचा फायदा भारतीय जनता पक्षाला देखील होणार आहे कारण विधानसभेत जर तुम्ही पाहाल तर अनेक ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकटा लढल्याचा फायदा हा शिवसेनेला पण झाला आणि बीजेपीला भी पण झालेला आहे सो so, बघूया नजीकच्या काळात कशा प्रकारचे निर्णय होतात आजी शेलार असतील मोहित कंबोर असतील मला असं वाटतं की राजसाहेबांना भेटायला सर्वच नेते जातात अनेक जण त्यांचे मित्र आहेत आणि महाराष्ट्रातलं एक मोठं नाव आहे राजसाहेब ठाकरे त्यामुळे आज आशिष शेलार मंत्री आहेत मोहित कंबोज भेटायला गेले असेल तर मला असं वाटतं की सन्माननीय राजसाहेबांना भेटायचा प्रत्येकाला अधिकार आहे आणि त्यांच्याकडून महाराष्ट्रातल्या विविध विषयांवर त्यांची चर्चा झाली असेल मला ते नवीन नाही आहे आशिष शेलार अनेक वेळा सन्माननीय राजसाहेबांना भेटायला गेलेले पाहायला गेलं तर शिवसेनेकडनं देखील शिंदे गटांना बोललं जातं की मनसेमुळे देखील आमचे काही उमेदवार पडले योगेश ते म्हणणं आहे की एकत्र यावं मात्र त्यांनी आमचे आमच्या नेत्या मला असं वाटतं की आता मागे जे झालं ते विसरून आम्हाला पुढे जायचंय जर युतीसोबत जाता आलं तर आनंदाची गोष्ट आहे आणि त्यामुळे मागचं आम्ही सगळं विसरलेलं आणि नवीन सुरुवात केलेली आहे भारतीय जनता पक्ष युतीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण जण जर आली तर त्यांची देखील ताकद वाढणार आणि आमची देखील ताकद मला वाटतं याच्या बाबतीत सन्मान हे या कुठल्याही बैठकीत आम्ही कोणी उपस्थित नव्हतो त्यामुळे सन्माननीय राजसाहेब ज्यावेळेला या बाबतीत मेळावा घेतील आणि त्यावेळा बोलतील त्यावेळेला ती भूमिका स्पष्ट असेल त्यामुळे जर तर आता उत्तर देणं ते मला योग्य वाटत नाही राऊतांचं म्हणणं आहे संजय राऊतांचं मनसेचा वापर केलं गेला मराठी माणसासाठी बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधात असा वापर केला जातो खर तर शिवसेना आणि शिवसेनेला संपवण्याचं या महाराष्ट्रात जर सगळ्यात मोठं पाप जर कोणी केलं असेल तर ते संजय राऊतांनी केलं दोन हजार एकोणीसला ज्या पद्धतीने अभद्र युती त्या माणसांनी केली आणि काँग्रेससोबत गेले त्याच दिवसापासून शिवसेनेची उतरता काळात सुरू झाली होती त्याची फक्त तारीख निश्चित व्हायची बाकी होती ती तारीख आता निश्चित झाली तर मला असं वाटतं की जर बाळासाहेबांचा पक्ष आणि मराठी माणसाची लाच काढण्याचं जर काम कोणी केलं असेल तर ते संजय राऊतांनी केलेलं आहे त्यामुळे संजय राऊतांनी मनसेचा विचार करू नये आम्ही पुन्हा उभे राहू पुन्हा आमच्या ताकदीवर उभे राहू बाळासाहेबांना पण उभं राहायला सदतीस वर्ष लागली होती त्यामुळे आम्हाला काही घाई नाहीये संजय राऊतांना सत्तेत बसण्याची घाई असते संजय राऊतांना मुख्यमंत्री बसवायची घाई असते संजय राऊतांना विरोधी पक्षनेता बसवायची घाई असते त्यामुळे संजय राऊत आज शिवसेना पक्ष घेऊन डुबतील एवढं नक्की वाट आगामी महापालिका निवडणुकी बघता आता भाजप देखील स्वबळावरती नारा दिलाय शिवसेने दिलाय या महापालिकेत महापौर त्यांचाच बसेल भाजप आहे मात्र यंदा टार्गेट तुमचं कशा प्रकारचा असणार आहे हे बघा आम्ही आमचं काम करतोय आम्ही आमच्या ताकदीवर लढायचं जे काय प्रयत्न आहेत ते आम्ही करणार आहोत आम्ही आमचा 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 जो कॅडर आहे आमचे महाराष्ट्र सैनिक आहेत त्यांनी त्यांच्या त्यांच्या प्रभागातनं काम सुरू केलेलं आहे आमच्या शाखाध्यक्षांनी त्यांच्या प्रभागातनं काम सुरू केलं आणि कोणाचा महापौर बसेल हा वेळ ठरवेल ना आता काही दिवसापूर्वी मला असं वाटतं की अशी स्थिती नव्हती की भारतीय जनता पक्षाची सरकार या महाराष्ट्रात येईल आली ना त्यामुळे कुठलीही गोष्ट शक्य नाही दो एप्रिल जूनमध्ये जे लोकसभेचे निवड लागलेले निवडणुकीचे रिझल्ट आणि नोव्हेंबरमध्ये लागलेले निर्णय हे दोन्ही वेगवेगळे आहेत त्यामुळे नोव्हेंबरमध्ये लागलेले निर्णय आणि मार्चमध्ये लागलेले निर्णय हे वेगळे असू शकतात त्यामुळे कोणीही जनतेला गृहित धरू नये तुम्हाला चांगलं आहे की चारशो पार हे अंगाशी जसं आलं होतं तसं यावेळेला आमचा महापौर हे अंगाशी येऊन देऊ नका एवढीच माझी त्यांच्याकडे विनंती आहे नवीन योजनेसंदर्भात पाहिलं तर महायुतीने योजना आणल्यानंतर त्याचा पटका देखील आर्थिक याच्यावरती गोजा पडतोय तसं बघतात ह्या एकूण जणांना कॅटचं देखील रिपोर्ट आलेला आहे मला असं वाटतं की विविध योजना तुम्ही आणताय लोकांना मोफत फुकट काही गोष्टी देण्याच्या ज्या काही सवयी लावत त्याने महाराष्ट्राचं नुकसान होतंय महाराष्ट्राचं इन्फ्रास्ट्रक्चर ज्याप्रमाणे उभं राहायला पाहिजे या सगळ्या गोष्टींमध्ये तळत आहे महिलांना रोजगार द्या व्यवसाय द्या त्यांना विविध स्कीम द्या त्यांना त्यातून ते लोन द्या आणि त्या लोनच्या द्वारे त्यांना त्या सक्षम करण्याचा प्रयत्न कराय हे तुम्ही पैसे देऊन त्यांना हातबळ करता एवढं नक्की भाजपचे ते असे म्हणाले होते की आगामी काळामध्ये ठाणे महानगरपालिकेवरती आमचाच महापौर बसेल परंतु मनसे आणि भाजप मनसेचं महापौर असेल का नाही माझं मत आहे की आम्हाला लढू द्या आता आम्ही आमच्या ताकदीवर लढण्याचा प्रयत्न करतोय आम्हाला काही घाई नाहीये की लगेच यावं आणि महापौर बसवावं मी पुन्हा सांगतो चारसो पार जसं झालं तसं कृपया भारतीय जनता पक्षाचं महानगरपालिकेचा होता कामा नये कृपया डोक्यात त्यांनी हवा घालून घेऊ नये कारण ही जनता आहे सगळं तिला सगळं माहिती आहे त्यामुळे पब्लिक हे सब जाणतीय तुम्ही मला असं वाटतं गृहित धरू नका पुन्हा माझी विनंती झाली देखील ताशेरे ओढलेले त्या संदर्भात मला वाटतं आता त्यांना कळेल ना सरकार चालवावं लागेल ना तुम्ही योजना जाहीर केलात पण त्यातून जर बाकी सरकार चालणार नसेल तर सरकार चालवताना त्यांनाच त्रास होणार आहे या सगळ्या गोष्टीचा आणि त्यांनी महाराष्ट्राचं भविष्य अंधारात जातं ना मी पुन्हा सांगतो महिलांना सक्षम केलं पाहिजे का तर हजार टक्के केलं पाहिजे पण त्यांना वेगवेगळ्या माध्यमातून सक्षम करा स्मॉल स्केल इंडस्ट्री आणा घरोघरी त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करा मला वाटतं हा एक शॉर्ट पर्याय त्याच्यापेक्षा एक लाँग टर्म पर्याय जर महाराष्ट्र शासनाने उभा केला तर तो जगभरात किंवा देशभरात त्याचं एक पॅटर्न तयार होईल आणि तो संपूर्ण देशासाठी त्याचा उपयोग होईल संदर्भात तुम्ही अनेक आतापर्यंत आंदोलन केले चार चॅग जे आहेत ते अनिवार्य केलेले मला वाटतं बऱ्यापैकी आता आम्हाला आमचं जे मुख्य पॉईंट होते मुंबई त्यातून ते अनिवार्य मोकळे झालेले आहेत त्यामुळे जर तुम्हाला आता मोठ्या रोडनी प्रवास करायचा असेल समृद्धी महामार्गाने तर उत्तम झालेला समृद्धी मार्ग महामार्ग तुमचे पैसे वाचतात अनेक किलोमीटर वाचतात डिझेलचा खर्च वाचतो तर तो त्यातले थोडेसे पैसे मला असं वाटतं की सरकारला दिले गेले पाहिजे तर राज्यात पाहिल्या गट संतोष देशमुख असतील धनंजय मुंडे पटरमट असते राजीनामा मला असं वाटतं की माझा विषय हा ठाणे जिल्ह्यापुरता मर्यादित आहे आणि मला संतोष देशमुखांच्या कुटुंबासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहेच आणि त्यांच्यावर जो काही डुंकर दुःखाचा डोंगर कोसळलाय त्यांना मला वाटतं सन्माननीय राजसाहेब देखील भेट देतीलच नजीकच्या काळात ज्यावेळेला महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघतील त्यावेळेला पण मला वाटतं आत्ता जे विषय आहेत हे ठाणे जिल्ह्यातले आहेत महानगरपालिकेच्या निवडणुकीत आहेत आणि त्यासंदर्भात मी बोललेलं धन्यवाद